शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा आहे सिलेक्शन बलदेव 47 सुपर. आणि बघा या प्लॉटचं वैशिष्ट्य कसं आहे. पूर्ण प्लॉट हा पानगळ चालू झाली आहे बघा. आणि कुठेही या प्लॉटचं एक वैशिष्ट्य आहे, कुठेही तुम्ही बघू शकता या प्लॉटमध्ये तुम्ही कुठल्याही झाडाला बघा, शेंगाचं प्रमाण बघा. हे बघा, कुठल्याही झाडाला बघा, कुठेही जा, शेंगाचं प्रमाण आपण बघू शकता. हे बघा, फक्त माल बघा, शेंगा. याचं कारण एकच आहे, URUB प्रक्रियायुक्त आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठेही कुठल्याही झाडाला बघितलं तरी शेंगाच शेंगा आपल्याला दिसतील, कारण याच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढली असती, उत्पादन शक्ती वाढलेली असते, उगवण शक्ती वाढली असते आणि व्हरायटी बलवान बनलेली असते. त्यामुळं आपल्याला कुठलंही एक्स्ट्रा खतं, औषधी, मायक्रोन्यूट्रन्स, विद्राव्य खतं 19 19 0 52 34 सारखे काहीच द्यायची गरज नाही. फक्त आपल्याला मालच फक्त बघा कशा प्रकारे माल पकडला आहे. शेंडा बुड 500 शेंग, हे बघा 300 400 500पर्यंत शेंगाचं प्रमाण. आणि हे 2 बाय 9 इंच 1 फूट अशा प्रमाणे आपण टोकन पद्धतीने केलेलं आहे. आणि पेरली तरी चालते सिलेक्शन बलदेव 47 सुपर, आणि टोकन केली तरी चालते. भरगच्च माला अशी म्हणजे उलटून पडलेली आहे. आणि मागच्या वर्षी 19पर्यंत आवरेज घेतली आपण टोकन पद्धतीची, यावर्षी त्यापेक्षा जास्त येण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त आपल्याला इथं माल दिसत आहे. आपण बघू शकता बघा, कुठल्याही झाडाला बघलं तरी आपल्याला सारखाच माल दिसेल बघा. हे बघा, तर अशा प्रकारे व्हरायटी आहे ही आणि उत्पादन चांगलं येण्याची शक्यता आहे. एकदम कमी खर्चामध्ये URUB प्रक्रियायुक्त. सुरुवातीला फक्त एकदा खत दिलं आणि नंतर M45 chlorpyrifos 40 milli 40 ग्राम, त्याच्यानंतर 15 दिवसांनी प्रोफेक्ट सुपर 40 मिली, साफ पावडर 40 ग्राम, त्याच्यानंतर इमामेक्टिनचे 2 फवारे. अशा प्रकारे बाकी कुठलं काही द्यायची गरज पडणार नाही. अशा प्रकारचं हे वाण आहे आणि उत्पादन भरपूर आहे, व्हायरस वगैरे काही नाही आणि एकदम जबरदस्त व्हरायटी आहे. वाढ पद्धतशीर आहे, माल भरपूर आहे, पडत नाही, लोळत नाही आणि शेंग ठेसून भरते एकदम जबरदस्त. ही बघा शेंगा कशा भरती बघा, आपण विचारही करू शकत नाही एवढ्या जाड शेंगा आहे. आणि 3-3 दाण्याच्या पूर्ण शेंगा आहेत. अवचित कुठंतरी 4 दाण्याची एखादी आहे, बघू याच्यात आहे की नाही. आहे आहे, इथं पण आहे. हे बघा 4 दाण्याची.